उत्कृष्ट अंगणवाडी मदतनीस पुरस्कारानं छाया कुंभार सन्मानित. अहिल्यानगर इथं द युवा ग्रामीण पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस गौरव सोहळा संपन्न झाला. या पुरस्कार सोहळ्यामध्ये लोणंद येथील अंगणवाडी मदतनीस भंडलकर वस्ती इथं सेवेत रुजू असणाऱ्या छाया पांडुरंग कुंभार यांना उत्कृष्ट अंगणवाडी मदतनीस म्हणून माननीय या सोहळ्याचे अध्यक्ष श्री शंकर मिसाळ, मुख्य अग्निशमक अधिकारी अहिल्यानगर, तसेच माननीय श्री प्रल्हाद गीते, पोलीस निरीक्षक अहिल्यानगर यांच्या हस्ते शाल, श्रीफळ, ट्रॉफी, सन्मानपत्र व मेडल देऊन अहिल्यानगर इथं सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमासाठी अहिल्यानगर इथं दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड अहिल्यानगर इथं भव्य दिव्य अशा सभागृहात हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला. या सोहळ्यासाठी युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अन्सार शेख, उपराष्ट्र अध्यक्ष आदरणीय जीवन मोहिते, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून मुख्य अग्निशमक अधिकारी अहिल्यानगर शंकर मिसाळ, प्रांताधिकारी सुधीर पाटील सर, पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते, महामार्ग पोलीस मदत केंद्र अहिल्यानगर विराज गिरे, सहाय्यक उपनिरीक्षक अहिल्यानगर रामदास ताटे, संघ खरेदी विक्री संघ अहिल्यानगर तालुका बाबासाहेब काळे व आमचे डीएसपी चॅनलचे सातारा जिल्हा प्रतिनिधी व द युवा ग्रामीण पत्रकार संघटनेचे सातारा समन्वयक आदरणीय पांडुरंग कुंभार सर, तसेच सर्व युवा ग्रामीण पत्रकार संघातील महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख व असंख्य संघटनेचे सदस्य, तसेच अहिल्यानगर येथील नागरिक पुरस्कारकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन महेश काळे यांनी केले. तसेच या कार्यक्रमाचा आभार महाराष्ट्राचे उपराष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय जीवन मोहिते सरांनी मानले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.